नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. राया आता जयसमोर हात जोडून म्हणू लागतो, कृष्णा दादा मला माफ करणार आहे कृष्णा दादा. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही नाही माफ करणार मी तुला. तू खूप मोठी चूक केली. तू माझ्यापासून माझी आई हिरावून घेतली, माझा बाप माझ्यापासून हिरावून घेतलाय आणि माझं हसतं खेळतं कुटुंब तू माझ्यापासून हिरावून घेतलंय. त्यामुळे मी तुला कधीही भाऊ म्हणून स्वीकारणार नाही, शक्यच नाही आहे ते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, असं नको करू कृष्णा दादा, आपण सगळं काही सावरू. आता आपण भाऊ आहोत की नाही, एकदम भाऊ म्हणून माझा स्वीकार कर, आपण सगळं काही ठीक करू. त्यावर जय म्हणू लागतो, काय ठीक करणार आहे रे, सांग ना, अरे काय ठीक करणार आहे तू? माझं उद्ध्वस्त झालेलं बालपण ठीक करून देणार आहे? माझे गेलेले आईबाप पुन्हा मिळवून देणार आहे का? देणार आहे का मिळवून, सांग ना. नाही ना? मग त्यामुळे मी कधीही भाऊ म्हणून तुझा स्वीकार करू शकत नाही, ते होणारच नाही. त्यावर आता लगेच राया म्हणू लागतो, हे बघ कृष्णा दादा मला एकदा माफ कर रे, असं नको करू. हे बघ आपण भाऊ आहोत की नाही, मला एकदा माफ कर, फक्त एकदा माफ कर, आईची शपथ घेऊन सांगतो, हे समजा मी मुद्दाम नव्हतं केलं रे. असे म्हणून आता लगेच राया आपल्या गळ्याला हात लावत आईची शपथ घेऊ लागतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, ए अरे तू स्वतः तुझ्या आईला मारलंय हे विसरलास का? तरीही मेलेल्या आईची शपथ घ्यायला लाज नाही वाटत तुला? अरे मारलंय, तू तुझ्या हाताने आईवडिलांचा खून केलाय, खूनी आहेस तू, म्हणूनच लहानपासनं असा झालाय ना तू, इतरांचा कधी विचारच करत नाही, तुला फक्त तुझी पडलेली असते. पण तुझ्यामुळे माझं बालपण उद्ध्वस्त झालं. अरे तिथून पळाल्यानंतर मी कसा जगला असेल आणि कसा मोठा झाला असेल ना हे तुला काय माहिती रे. पण तू इकडे मस्त ऐशो आरामात जगत राहिला, खात राहिला, पित राहिला, हो की नाही, मोठा झाला. पण माझं बालपण कसं काढलंय ना मी, माझं मलाच माहिती. त्यामुळे मी तुला कधीही माफ करणार नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, असं नको करू जय, प्लीज मला माफ कर. हे बघ आपण दोघे आता सगळं काही विसरून जाऊ आणि नव्याने सुरुवात करूया. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही मी कधीही विसरून जाऊ शकत नाही, तुझ्यामुळे माझ्या घराची राख रांगोळी झाली, हे मी कधीही विसरणार नाही. आणि तुझ्यासारखा असा गुंड माझा भाऊ कधीच होऊ शकत नाही. असे आता जय लगेच रायाला म्हणून बाजूला ढकलवतो. राया मात्र लगेच आता किसनादादा म्हणून रडत असतो. सर्वजण आता रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, असं नको ना करू जय, प्लीज आपण सगळं विसरून जाऊया, मला एकदा माफ कर ना. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, नाही हं, मी तुला कधीही माफ करणार नाही आणि भाऊ म्हणून तर कधीच स्वीकारणार नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अरे मी हे समजा मुद्दाम नव्हतं केलं रे, मी गावकऱ्यांना नव्हतं सांगितलं, खरंच मी का मारेल आणि का किसना दादा तुला असं वाटतंय का मला कधीही तुमची आठवण नाही आली का? अरे प्रत्येक पावला पावलावर मला आई बापाची आणि माझ्या दादाची आठवण आली रे, पण काय करणार, ते माझ्याजवळ नव्हतेच ना. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का, आठवण आली होती का तुला? मग मग का मारलं त्यांना? अरे तू स्वतःच्या हातनं मारलंय त्यांना आणि तुला कशाला आठवण येईल रे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही मी नाही मारलं त्यांना. त्यावर आता लगेच जय म्हणू लागतो, तूच मारलंय.
त्यामुळे मी तुझा भाऊ म्हणून कधीही स्वीकार करणार नाही म्हणजे नाही. त्यावर मंजिरी म्हणू लागते, अरे जय काय बोलतोय, त्याचं काय म्हणणं आहे ते तरी ऐकून घे, रायाची काहीतरी बाजू असेल ना. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी तू आमच्यामध्ये पडू नको. आणि हे बघ मंजिरी, बरं झालं आज तू स्पष्ट करून सांगितलं की हा राया माझा भाऊ येते. आजपर्यंत आमच्यात फक्त छोटे मोठे वाद होते, छोटे मोठे भांडण होते, पण आजपासून आमच्यात पर्सनली दुश्मनी झाली, आमच्यात लढाई सुरू झाली आणि या असल्या गुन्हेगाराला मी सोडणार नाही. याने माझ्या आईबाबांना नष्ट केले, आमचं घर होतं ते जाळून टाकलंय, त्यामुळे याला मी सोडणार नाही मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं काय करतो जय, अरे राया तुझा भाऊ आहे भाऊ, अरे सगळं काही विसरून तुम्ही भाऊ भावांनी एक व्हायला पाहिजे. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही मंजिरी ते शक्य नाही आहे, हा असला भाऊ नसलेलाच बरा आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ जय मी काय करू, मी काय करू, त्यामुळे तू सगळं काही विसरून जाशील आणि माझा स्वीकार करशील, सांग ना मी काय करू. तेव्हा लगेच जय आता रायाजवळ जातो आणि चुटकी वाजून बोट दाखवत त्याला म्हणू लागतो, खरंच तुला वाटतंय का तू काहीतरी करावं, तर मग जा मसनात जाऊन मर, स्वतःला संपव, तेव्हा मला वाटेल की याने जी चूक केली ना त्याचा याला पश्चाताप होतोय. आता मात्र राया जयकडे बघू लागतो. त्याच वेळी जय म्हणू लागतो, हो ना, नाही करू शकत ना तू हे, नाहीच करणार, कारण तू स्वतःच्या हातनं आईबाबांचा खून केलाय, त्यामुळे तू असं नाहीच करू शकत. आणि जर करायचं असेल ना तर जा, तुला पश्चाताप वाटतोय ना मग जा आणि स्वतःचा जाऊन जीव दे, असे म्हणून आता जय तिथनं निघून जातो. त्याच वेळेस आता राया त्याला जोरजोरात आवाज देऊ लागतो, अरे किसना दादा थांब, माझं ऐकून घे, असे म्हणून आता लगेच राया तिथेच खाली बसतो आणि रडू लागतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि मला लागते, राया हे बघ तू शांत हो बघू, आपण सगळं काही ठीक करू. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर, आता काही ठीक होणार नाही, मी इतक्या दिवसही एकटाच होतो आणि आज माझा भाऊ मला भेटू नाही, त्याने माझा स्वीकार केला नाही, आजही मी एकटाच पडलो मिस फायर, माझं कोणीच नाही आहे, त्यामुळे आता सगळं संपलं मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया, अरे मी एक मैत्रीण आहे तुझी आणि मी तुझं आणि जयचं नातं घट्ट करून देणारच, त्यामुळे राया अशी हार मानू नको. तेव्हा लगेच आता रायाला आठवतं की जय म्हणालेला असतो, जर तुला खरंच पश्चाताप करायचा असेल तर जाऊन जीव दे. आता राया लगेच मंजिरीला बाजूला लोटतो आणि म्हणू लागतो, मिस फायर बाजूला हो, माझ्यापासनं बाजूला हो, अगं मी पनोती, माझ्यापासनं दूर राहा, ज्याच्या आयुष्यात मी जातो ना त्याचं वाटोळच होतं, त्यामुळे मिस फायर मला जाऊ दे, असे म्हणून रागाच्या भरातच राया तिथनं निघालेला असतो. आता जीजी नाना सर्वजण रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया मला माहिती आहे तुझी मनाची परिस्थिती खूपच बिघडली, जयने तुझा स्वीकार केला नाही, आज तुझ्या आयुष्यात खूप काही काही घडून गेले, पण राया एक मैत्रीण म्हणून मी जय आणि तुझं नातं लवकरात लवकर कसं घट्ट करेल ना हे बघणारच आहे आणि मी तुमच्या दोघांचं नातं एकदम छान असं करून देणार आहे. एक मैत्रीण म्हणून तुला तुझं कुटुंब पुन्हा मिळवून देणार आहे, असे आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते. तर आता त्यानंतर राया इकडे गावामध्ये आलेला असतो. आता तिथे चहाच्या टपरीसमोर सायकलला दोन रॉकेलचे ड्रम लटकवलेले असतात. तेव्हा लगेच रायाला आठवतं की जय म्हणालेला असतो, जर तुला खरंच पश्चाताप होत असेल तर जाऊन मसनात जीव दे, संपव स्वतःला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आज माझा भाऊ असूनही त्याने माझा स्वीकार केला नाही. नाही म्हणजे तो खरं बोलतोय, माझ्या हातनं खूप मोठी चूक झाली आणि याचा पश्चाताप मला करावाच लागेल, तरच जयला वाटेल की मला या चुकीचा पश्चाताप होतो. नाही नाही, जय म्हणतो तसं मला स्वतःला संपावंच लागेल, मग माझ्या भावाच्या मनात जी काही आग लागली ना ती विझून जाईल. जयचं तरी काय चुकलं, लहानपणापासून तो त्या आगीत जळत आलाय, त्यामुळेच तर तो असा झालाय. त्यामुळे मला माझ्या भावासाठी स्वतःला जाळून घ्यावंच लागेल, असे म्हणून राया लगेच आता त्या सायकलला लटकवलेला ड्रम काढून घेतो. आता आजूबाजूचे सगळे लोक गडबडतात, रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस राया लगेच ते रॉकेल आपल्या अंगावरती ओतू लागतो लागतो. लोक आता त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा लगेच राया आता विठुरायाला म्हणू लागतो, हे विठुराया मला माफ कर, मी तुझ्याकडे येतोय, पण माझ्या जळण्याने जर माझ्या भावाच्या मनातली आग शांत होत असेल तर मला स्वतःला जाळून घ्यावंच लागेल, मला तुझ्याकडे व्या यावंच लागेल विठुराया. पण विठुराया माझ्या भावाकडनं ज्या काही चुका झाल्या असतील ना त्या सगळ्या माफ कर आणि त्याची शिक्षा मला दे, माझ्या भावाला नको देऊ, असे आता राया विठुरायाला म्हणू लागतो. आता मात्र आजूबाजूचे सगळे लोक रायाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र राया त्या सगळ्या लोकांना बाजूला ढकलवतो आणि ते संपूर्ण रॉकेल आपल्या अंगावरती ओतून घेतो. त्याच वेळेस त्या चहाच्या टपरीत जी काडीपेटी असते ती पटकन राया हातात घेतो. आता सगळे लोक आरडाओरडा करू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, विठुराया आता मी तुझ्याकडे येतोय बरं का, असे म्हणून राया लगेच काडीपेटीतली काडी काढतो आणि लगेच ती काडी ओढतो. आता लगेच रायाच्या हातात जाळ असतो. त्याच वेळेस आता मंजिरी धावतच तिकडे आलेली असते. राया आपले डोळे बंद करतो आणि लगेच ती काडी आपल्या अंगावरती टाकणार, तेच खालनं मंजिरी पटकन लगेच ती काडी स्वतःच्या हातात झेलते. आता मंजिरीच्या हाताला चटका बसलेला असतो. त्याच वेळेस राया मात्र डोळे बंद करून उभा असतो. आता आग का लागली नाही असे म्हणून राया खाली बघतो, तर त्याच वेळेस मंजिरीने ती काडी पकडलेली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू काय करते इकडे, अगं तू जा इथनं, जा पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काय वेड्यासारखं वागतोय, असं नको करू, हे बघ राया तुला आज तुझा भाऊ मिळालाय की नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर काय उपयोग झाला, माझा भाऊ मिळाला तरीही त्याने माझा स्वीकार नाही केला ना, मी पापी खुनी आहे, मी पनोती आहे मी, त्यामुळे मिस फायर मला मरायचंय, मला मरू दे आणि त्यामुळेच मी केलेल्या चुकीचा मला पश्चाताप होतोय असं त्याला वाटेल, माझ्या भावाने म्हटल्याप्रमाणे मी मरणार मिस फायर, असे म्हणून लगेच हातात असणाऱ्या काडीपेटीतली पुन्हा काडी ओढू लागतो राया. त्याच वेळेस मंजिरी लगेच त्याच्या हातनं ती काडीपेटी ओढावून घेते आणि फेकून देते.
तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर काय करते तू, अगं जा ना इथनं जा, मला स्वतःला संपवायचंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, मी तुझी मैत्रीण आहे आणि मी तुला कुठेही सोडून जाणार नाही म्हणजे नाही. त्यावर राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, संपली आपली मैत्री, आपली मैत्री नाही होऊ शकत मिस फायर, जा तू इथनं, आता कुठलंही नातं नाही जपायचंय मला, जा मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, मी तुझी साथ कधीही सोडणार नाही आणि असा वेडेपणा का करतोय राया तू, हे बघ शांत मनाने विचार कर राया, असं नको वागू. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मी स्वतःला संपवणार, हे सगळं काही संपवून टाकणार, त्याशिवाय जयच्या मनातली आग शांत होणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण राया अरे मला तू हवाय, माझ्या आयुष्यात मला तू हवाय, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत राया, अरे माझ्या आयुष्यभर माझ्या मित्राची साथ मला हवी राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, नाही जगायचे मला, असे म्हणून लगेच आता राया पुन्हा ती खालची काडी घेतो आणि पेटवणार. तेच मंजिरी आता लगेच रायाला बाजूला ढकलते. तेवढ्यात लगेच आता पाठीमागनं डंकी आलेला असतो. त्याच वेळेस डंकी आता रायाला पकडतो आणि म्हणू लागतो, रायाभाऊ काय करतोय तू, असं नको करू रायाभाऊ. राया मात्र डंकीला म्हणू लागतो, डंक्या सोड मला, पटकन सोड, मला नाही जगायचं डंकी, असे म्हणून डंकीलाही ढकलून काडीपेटी ओढणार. तेच मंजिरी आता पटकन रायाच्या दोन कानाखाली ओढते आणि मग लागते, राया काय करतोय तू, अरे वेड लागलंय का तुला, सांगितलं ना स्वतःला सावर राया, अरे अशी चूक नको करू, वेड्यासारखं का वागतोय. तेव्हा राया लगेच आता तिथेच रडत खाली बसतो आणि मिस फायरला म्हणू लागतो, कसं सावरू मिस फायर, अगं आज माझा भाऊ मला भेटूनही त्याने माझा स्वीकार केला नाही गं, मग कसं सावरू, आता मी सगळं काही ठीक नाही करू शकत मिस फायर, सगळं काही संपलंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं कसं म्हणू शकतो राया, अरे आता तर सगळं काही सुरू होणार आहे आणि सगळं काही व्यवस्थित होणार आहे. अरे जयने जरी आज तुझा स्वीकार केला नसला ना तरी आपण लवकरात लवकर जयच्या मनातला सगळा राग घालून टाकू आणि अगदी प्रेमाने त्याचं मन जिंकून एक दिवस तो नक्की भाऊ म्हणून तुझा स्वीकार करेल. तेव्हा लगेच राया आता मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, हो राया, जयने जे जे काही गमावलंय ना ते ते तुला परत करायचंय. आज तू रा जयचा भाऊ म्हणून नाही तर तुला त्याचे आई वडील म्हणून त्याचं आयुष्य पुन्हा नव्याने निर्माण करायचंय. तेव्हा लगेच आता राया मिस फायरकडे बघत असतो. त्यावर मंजिरी म्हणू लागते, जय आजपर्यंत जे काही वागत होता ना त्याचं कारण कळलंय राया आपल्याला, कारण त्याच्या मनात खूप लहानपणापासून आग आहे आणि तीच आग त्याला या सगळ्या कामांना कारणीभूत आहे. त्यामुळे आपल्याला जयचं मन जिंकायचंय आणि राया हे सगळं तुला करायचंय, तुला तुझ्या भावाला कमवायचंय, त्यामुळे एक आई वडील म्हणून तुला त्याची काळजी घ्यायची, तुझ्या लहानपणीचे जे काही क्षण आहे ना ते त्याला आठवण करून द्यायचे आणि तुला त्याला प्रेमाने जिंकायचे. तेव्हा लगेच राया आपले डोळे पुसतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, हो मिस फायर, तू म्हणते ते अगदी बरोबर आहे, मला माझ्या दादाला सगळं सुख द्यायचे, त्याला सगळं काही आठवणी परत करून द्यायच्या आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना राया, मग अशी हार मानून कसे जमेल, अरे.
राया, आता तर खरी सुरुवात झाली, आता तुला तुझं कुटुंब तयार करायचंय. राया मात्र आता लगेच मंजिरीच्याच गळ्यात पडून रडू लागतो. मंजिरी आता त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे संध्याकाळी जयला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. जय आता घरी येतो आणि आपल्या रूममध्ये सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकत असतो आणि आता जयने हातात दारूची बॉटलही घेतलेली असती. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही, तो राया माझा भाऊ असू शकत नाही, माझं कोणीच नाही, मी एकटा आहे, माझे आईबाप जळून खाक झाले, माझा भाऊही मेलाय, राया माझा भाऊ असू शकत नाही, नाही आहे माझं कोणी, असे म्हणून घरातल्या सगळ्या वस्तू आजूबाजूला राया आता माझा भाऊ आहे हे मंजिरीने कसं सांगितलं हे सगळं काही जयला आठवत असतं. त्या रागाच्या भरात तो सगळ्या वस्तूंची तोडफोड करत असतो. त्याच वेळेस आता जय तिथेच दरवाजाजवळ खाली बसतो आणि म्हणू लागतो, नाही नाही, राया माझा भाऊ असूच शकत नाही, नाही येतो माझा भाऊ, कारण माझ्या भावानेच माझ्या घराची राख रांगोळी केली, त्यामुळे मी त्याचा कधीही स्वीकार करणार नाही, माझं कोणीच नाही, नाही येतो माझा भाऊ, असे म्हणून आता जय जोरजोरात रडू लागतो. आता जयने लगेच ते दारूची बॉटल उघडून जोरजोरात रडत असतानाच दारू प्यायला सुरुवात केलेली असते. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरी आता रायाकडे निघालेली असते. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं काय चालू आहे सगळं, तुला बरं होऊन किती दिवस झाले गं, अगं अजून नीट आरामसुद्धा केला नाही तू घरी येऊन, अजून तुझी तब्येत एवढी व्यवस्थित पण नाही झाली, तेच तू हिंडायला लागली लागली का फिरायला मंजिरी, अगं हे सगळं करायची काय गरज आहे. त्यावर मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी काल जे काही घा झालं ते बघितलं नाही का तू, अगं बघितलं ना जय आणि रायामध्ये कशी दुश्मनी तयार झाली, अगं ते दोघे भाऊ आहे आणि त्यांना एक करावंच लागेल. त्यावर लगेच रुजिदा आता जीजीला म्हणू लागते, जीजी अगं का ओरडतीस तू मंजूवरती, एवढी नको ओरडू बरं. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, त्या जयने खूप मोठी चूक केली, त्यानेच तुला औषध दिलं होतं, हे सगळं काही समजलंय आता आम्हाला, आणि खरं तर ना त्या गुन्हेगाराला शिक्षा करायला पाहिजे, त्याला जेलमध्ये पाठवायला पाहिजे आपण, आणि ते सोडून तू दुसरंच काहीतरी करत बसली. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी पण जय हा रायाचा भाऊ आहे ना, मग आपण कशी त्याला शिक्षा करू शकतो. त्यावर जीजी म्हणू लागते, का का भाऊ येतो आणि भाऊ झाला म्हणून त्याचे सगळे गुन्हे माफ करायचे का, असं कुठे असतं का मंजिरी? नाही, त्याने तुला मारण्याचा प्रयत्न केलाय, आमचा विश्वासघात केलाय, त्यामुळे त्या चोराला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे. त्यावर आता प्रशांत म्हणू लागतो, मंजिरी जीजी अगदी बरोबर बोलतायत, त्यांचं म्हणणं मला पटतंय, जयला शिक्षा व्हायलाच पाहिजे, त्याने खूप मोठी चूक केली. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, हे बघा ज्याने या कामात साथ दिली ना त्याने काही न बोललेलेच बरं. तेव्हा आता लगेच इकडे शशिकलाला राग येतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई माझ्या जावयाला बोलायचं काहीही काम नाही आहे, तुम्हाला जर बोलायचंच असेल ना तर त्या जयला जाऊन बोला, आणि चोरावरती मोर उगाच इकडे कशाला नावं ठेवतायत माझ्या जावयाला. हे बघा जाऊबाई सांगून ठेवते, माझ्या लेकी आणि जावयाला काही बी बोलायचं नाही आहे, जी काही शिक्षा द्यायची असेल ना तर ती त्या जयला द्या. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला तुला एवढा राग येतो ना, मग तुझ्या जावयाने त्या पुड्या जयला दिल्यास कशाला, सांग ना. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, हे बघा जाऊबाई, आज केवळ तुमची ही मुलगी तुमच्यासमोर एवढी बडबड करते ना, ती फक्त माझ्या जावयामुळे जिवंत आहे. माझ्या जावयानेच अँटीडोस सांगितला म्हणून मंजिरी आज तुमच्यासमोर उभी आहे. नाहीतर सासरेबुवांच्या बाजूला मंजिरीचा फोटो असतो आणि त्याला हार घातला असता आणि त्याच्यासमोर दिवा असा मिणमिणत दिसला असता तुम्हाला. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बाद झालं शशिकला, अगं काय सारखे मरणाच्या गोष्टी करत असते, जरा गप्प बैस की. आणि हे सगळं तुझ्या जावयानेच केलंय ना, त्यानेच जयला साथ दिली ना, पुड्या दिल्या होत्या ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो दिल्या होत्या ना पुड्या, पण त्यानंतर तो अँटीडोस त्याचा पत्ता कोणी सांगितला, माझ्या जावयाच ने. आणि मग जयशी खोटं कोण बोला, माझा जावईच. त्यामुळेच तर मंजिरीचा जीव वाचला ना. आणि एवढंच नाही, माझा जावई त्या जयच्या तावडीत पण गेला होता, किडनॅप झाला होता स्वतःहून जाऊन. मग एवढं सगळं केलं ते विसरून गेलात का? त्यामुळे माझ्या जावयाला मधी घ्यायचं नाही, चोर सोडून संन्यासाला शिक्षा द्यायची नाही हं, सांगून ठेवते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय चुकीचं बोलते ग मी, एवढं सगळं केलंय तुझ्या जावयाने, पण सगळ्यात आधी पुड्या तर जयला त्यानेच दिल्या ना, म्हणून हे सगळं घडलं ना. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो का, तुमचं अगदी बरोबर आहे ना, मग मी म्हणते ते ऐका आणि त्या जाई जयला जाऊन विचारा की पुड्या माझ्या जावयाने दिल्या तेव्हा जावयाला माहिती होतं का माझ्या, तो पुड्या त्या मंजिरीला देणार आहेत म्हणून, विचारा की त्याला जाऊन. असे म्हणून आता जीजी आणि शशिकलामध्ये जोरदार वाद पेटलेले असतात. त्याच वेळेस बाहेरनं आता चापकाचा आवाज येऊ लागतो. तेव्हा लगेच सर्वजण म्हणू लागतात, कसला आवाज येतोय हा, काय झालंय? आता सर्वजण धावतच इकडे अंगणात आलेले असतात. तर इथे अंगणात जय आता स्वतःला चापकाच्या पट्ट्याने मारत असतो. तेव्हा लगेच आता जीजी सर्वजण जयकडे बघू लागतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जय काय करतोय तू, अरे असं नको करू, का मारतोय स्वतःला? तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी तू मला थांबू नको, बाजूला हो मंजिरी. असे म्हणून जय आता स्वतःच्या अंगावरती चापकाचे वार करत असतो. त्याच वेळेस आता लगेच तो जीजी समोर येतो आणि म्हणू लागतो, जीजी तुम्हाला मला मारावंसं नाही वाटत का जीजी? एक आई म्हणून तुम्हाला माझा जीव घ्यावासा नाही वाटत का जीजी? अहो मी खूप मोठी चूक केली, तुमच्या मुलीला मारण्याचा प्रयत्न केलाय जीजी, तुमचा विश्वासघात केलाय, तुम्हाला मला मारावंसं नाही वाटत का जीजी? का बोलत नाहीये जीजी, गप्प का बसलात? जीजी मात्र रागाने जयकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच जय जीजीजवळ येतो. तेव्हा जीजी पटकन जयच्या दोन कानाखाली ओढते. सर्वजण आता इथे जय आणि जीजीकडे बघत असतात. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, लाज नाही वाटली तुला? अरे आमचा विश्वासघात केलाय आणि आमच्याच घरात राहून आमच्या मुलीच्या जीवावरती उठला, लाज नाही वाटत तुला?
असे म्हणत जीजीने आता जयचे थोबाड फोडलेले असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये जय आता आणखीनच भडकलेला असतो. तेव्हा लगेच आता गावाच्या चौकात इथे जयने रायाला साखळीने झाडाला बांधलेलं असतो. तेव्हा लगेच जय रायाला म्हणू लागतो, आज मी तू हरलोय, फक्त तुझ्यामुळे हरलोय, त्यामुळे आता मी तुला सोडणार नाही. तू माझा दुश्मन आहे, खूप मोठा दुश्मन आहे, त्यामुळे आज तुझा अंत मी करणार. असे म्हणून आता लगेच झाडाला बांधलेल्या रायाकडे जय आता जोरदार दिवशी गाडी घेऊन येणार आणि त्याला उडवणार. तेच लगेच आता मंजिरीमध्ये येते आणि मग लागते, जय थांब, अरे रायाच्या अंगावर जाण्याआधी तुला या मंजिरीला पार करावं लागेल, मी रायाला काही होऊ देणार नाही. असे म्हणून आता मंजिरी लगेच जयला थांबवते. तर मित्रांनो, आता मंजिरी रायाचा जीव कसा वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.